श्री बायोटेक तर्फे देशीरवाडे येथे जमिनीच्या आरोग्यावर कार्यशाळा संपन्न. श्री बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड हैदराबाद यांच्या वतीने साक्री तालुक्यातील देशीरवाडे येथे जमिनीचे आरोग्य या विषयावर शेतकऱ्यांसाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. उत्पन्न न वाढण्याची कारणे सांगून श्री बायोटेकचे शशिकांत आडागडे आणि अविनाश भांबरे यांनी जमिनीतील सूक्ष्मजीव आणि सेंद्रिय कार्बनचे प्रमाण वाढविण्याचे महत्त्व विशद केले.
शे- देश शिरवाडे या ठिकाणी आम्ही सॉईल फर्स्ट या कॅम्पेनची मीटिंग, फार्मर मीटिंग किंवा मा- शेतकरी मेळावा आम्ही या ठिकाणी केलेला आहे. असा प्रत्येक गावागावामध्ये आम्ही हा मे- मेळावा यापुढे अ, चालू ठेवणार आहोत. यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी सहभागी होणं गरजेचं आहे, प्रत्येक व्यक्तीने ग सहभागी ग होणं गरजेचं आहे की कारण की आज गरज आहे की ऑर्गॅनिक फार्मिंगची गरज आहे, जेणेकरून आपण येणाऱ्या पिढीला किंवा जो खाणारा व्यक्ती आहे त्याला विषमुक्त अन्न देण्यासाठी आपण काम करतोय, जेणेकरून त्याचं आरोग्यसुद्धा सुधारण्यासाठी मदत होईल. का आज जो इम्पॅक्ट पडतो की अनावश्यक केमिकलच्या वापरामुळं माणसांमध्ये मोठ्या प्रमाणात आजारांचं प्रमाण वाढलेलं आहे, ते प्रमाण कमी करण्यासाठी आज गरज आहे, काळाची गरज आहे की ऑर्गॅनिक फार्मिंगची, ऑर्गॅनिक फूडची, ते पूर्ण करण्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवतोय, ज्याचं नाव आहे सॉईल फर्स्ट. Thank you.
मी शेतकरी
यावेळी शशिकांत अडागडे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले, जमिनीला नवजीवन शक्ती देण्यासाठी त्यांनी जीवन संयुक्त जीवनसत्वयुक्त उत्पादने कशी उपयुक्त ठरतील. कार्यशाळेच्या आयोजनात मॅनेजर दिनेश शेवाडे आणि कृष्णाई ॲग्रोमॉलचे संचालक ज्ञानेश्वर शिवनाथ एखंडे यांनी सहभाग घेतला. या कार्यशाळेला देशीरवाडे येथील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रोपाची मर आणि अजून काही बुरशी वगैरे असतील त्यांचे स्प्रे वाचले माझे, मर थांबली आणि अक्षरशः माझ्यापुरतं टाकलेलं रोप मला विकतासुद्धा आलं, कारण त्याचं प्रोडक्शन जास्त झालं. आपण थोडंफार बियाणं जास्त टाकतो, आपलं ते शंभर टक्के आलं आणि मी रोप विकलं. <clears throat> त्यानंतर कांद्यालाही सेपरेट पद्धतीने मी इंडी रूट दिलं आणि कांद्याची क्वालिटी आणि टिकवण क्षमता या दोन्हींमध्ये मला बेनिफिट मिळालं.
दादा, तुम्ही समाधानी आहेत का हिंदी रूटवरती?
अगदी अगदी आत्ता पण कांदा आहे आणि
हां, आहेत ना? तर मग यावर्षी शेतकऱ्यांना देशी रोडायचं, तुमच्या जे शेतकरी आहेत, तुमचे मित्र वगैरे, त्यांना काय सांगू शकता?
मी तर आता सांगतोच आहे सगळ्यांना, म्हणजे सांगितलं आहे मी की मला
आणि इंडी रूट हे आता पिंपळनेर शहरात कृष्ण ॲग्रोमॉल ज्ञानू एखंडेकडे आता उपलब्ध आहे आणि आपण त्यांना किती शेतकऱ्यांना द्यायला लावतोय आणि त्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. तरी शेतकरी बंधूंना एकच सांगू इच्छितो की त्यांनी अवश्य वापरा आणि आपल्या
हां अवश्य वापरावं.
म्हणजे फवारणीचाही थोडासा खर्च वाचून जातो.
उत्पन्नात वाढ करा.
फवारणी पण वाचली माझी. मागच्या त्याच्या मागच्या वर्षी ज्या फवारणी झाल्या त्याच्यात प्रमाण कमी झालं औषधांचं आणि क्वालिटी क्वांटिटी दोघींमध्ये फरक आला. खूप नाही, क्वांटिटीचा फरक खूप नाही आहे, पण क्वालिटीचा फरक खूप जास्त आला.
धन्यवाद दादा.
ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर संपादक अनिल बोराडे.